नमस्कार मैत्रिणीनो लाईफ टिप्स चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीची एक सुंदर कथा पाहणार आहोत ही कथा ऐकल्यामुळे खूप लाभ होतो तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका तर चला आपण आता कथेला सुरुवात करूया एकदा पार्वतीने परमेश्वर शिवशंकरांना विचारले असे कोणते श्रेष्ठ तसेच सरळ व्रत पूजन आहे ज्यामुळे मृत्यू लोकातील प्राण्यांना तुमची कृपा प्राप्त होईल उत्तरादाखल शंकराने पार्वतीला शिवरात्रीच्या व्रताची कथा सांगितली एका गावात एक शिकारी राहत होता मुख्या जनावरांची हत्या करून तो आपल्या कुटुंबाचे पालन पोषण करीत असे तो सावकाराच्या कर्जदार होता त्याने त्याचे कर्ज वेळेवर चुकविले नव्हते त्यामुळे संतापून सावकाराने शिकारेला, शिव शिवमठात कैद बनवले योगायोगाने त्याच दिवशी शिवरात्र होती शिकारी ध्यानमग्न होऊन शिवासंबंधी धार्मिक गोष्टी ऐकत राहिला चतुर्दशीला त्याने शिवरात्रीची कद कथाही ऐकली सायंकाळी सावकाराने त्याला जवळ बोलावून कर्ज फेडण्याविषयी विचारले शिकारी दुसऱ्या दिवशी सर्व कर्ज फेडेन असे वचन देऊन कैदेतून सुटला आपल्या दिनचर्येप्रमाणे तो जंगलात शिकारीसाठी निघाला पण दिवसभर कैदेत राहिल्यामुळे तो तहान भुकेने व्याकुळ झाला होता शिकार करण्यासाठी तो तलावाकाठच्या कर बेलपत्राच्या झाडावर मचान बांधून लागला बेलवृक्षाच्या खाली बेलपत्राने झाकले गेलेले शिवलिंग होते शिकारीला मात्र हे माहीत नव्हते मचान बनविताना त्याने ज्या फांद्या तोडल्या त्या योगायोगाने शिवलिंगावर पडल्या या प्रकारे दिवसभर उपाशी असलेल्या शिकाराने व्रतही झाले आणि त्याच्याकरवी शिवलिंगावर बेलपत्रही वहिले गेले एका प्रहरानंतर एक गर्भिणी हरणी तलावावर पाणी पिण्यासाठी पोचली शिकाराने आपल्या धनुष्याने तिच्यावर नेम साधलाच होता तितक्यात ती हरणी बोलली मी गर्भिणी आहे तू एकाच वेळी दोन जीवांची हत्या करशील हे योग्य नाही मी आपल्या पिलाला जन्म देऊन लवकरच तुझ्यासमोर येईल तेव्हा तू मला मार शिकाऱ्याने धनुष्य बाजूला ठेवला आणि हरणी झाडाआड लुप्त झाली काही वेळाने दुसरी हरणी तेथून निघाली शिकाऱ्याच्या आनंदाला पारावर उरला नाही त्याने तिच्यावर नेम साधला हे बघून त्या हरणीने त्याला सांगितले की हे पारदी मी एका कामातून विरिहिनी आहे आपल्या प्रियेच्या शोधात भटकत आहे मी माझ्या पतीला भेटून लवकरच तुझ्याजवळ येईल शिकार शिकाऱ्याने तिलाही जाऊ दिले दोनदा शिकार हातातून गेल्यामुळे तो चिंतेत झाला तेवढ्यात एक हरणी आपल्या पिलासोबत तेथून निघाली शिकाऱ्याला जणू सुवर्णसंधीच मिळाली त्याने धनुष्याला बाण लावला आणि बाण सोडणार तेवढ्यात ती हरणी बोलली हे पारदी मी माझ्या पिलाला त्याच्या वडिलांकडे सोडून लगेच येते यावेळी तू मला मारू नकोस शिकारी हसला आणि म्हणाला समोर आलेली शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही याआधी मी दोनदा शिकार गमावली आहे माझी मुले तहान भुकेने व्याकुळ झाली असतील दाखल हरणी म्हणाली जशी तुला आपल्या मुलांची काळजी वाटते आहे तशीच मलाही वाटत आहे त्यामुळे मी फक्त काही काळ तुझ्याकडून जीवनदान वागत आहे माझ्यावर विश्वास ठेव हो। मी लगेच परत येईन हरणीचा तो व्याकुळ स्वर ऐकून शिकाऱ्याला तिची दया आली त्याने तिलाही जाऊ दिले शिकार न मिळाल्यामुळे तो बेलाच्या झाडावर बसून बेलपत्र तोडत खाली फेकत होता काही वेळाने एक दष्टपुष्ट मृग त्या रस्त्यावरून जात होता आता या मृगाची नक्कीच शिकार करावी असा विचार केला पण त्याच्यावर नेम धरला असता मृग दिनवान्या स्वरात म्हणाला हे पारधी जर तू माझ्या आधी तीन हरणींना मारले असे तर मला मारण्यातही वेळ करू नकोस म्हणजे त्याच्या वियोगात मला एकही क्षणाचे एक दुःख सहन करावे लागणार नाही मी त्यांचा पती आहे आणि जर तू त्यांना जीवनदान दिले असेल तर मला क्षणास साठी जीवनदान दे मी परत तुझ्यासमोर येऊन उभे राहील मृगाचे बोलणे ऐकून शिकाऱ्याच्या डोळ्यासमोर संपूर्ण रात्रीचे घटनाचक्र आले त्याने सर्व कथा मृगाला ऐकवली तेव्हा मृगाने सांगितले माझ्या तिन्ही पत्नी येथून वचनबद्ध होऊन गेल्या आहेत मात्र त्या माझ्या मृत्यूनंतर आपल्या धर्माचे पालन करू शकणार नाहीत त्यामुळे तू मला आता जाऊ दे मी त्यांच्या समवेत तुझ्यासमोर हजर होतो उपवास रात्रीचे जागरण तसेच शिवलिंगावर बेलपत्र चढवल्यामुळे शिकारेचा हिंसक हृदयाचे निर्मल हृदयात परिवर्तन झाले होते धनुष्य त्यांच्या हातून निसटले शिवाने त्यांच्या हृदयात बदल घडवून आणला त्याला आपल्या भूतकाळातील कर्माचा पश्चाताप झाला होता थोड्याच वेळात मृग सहपरिवारासह शिकाऱ्यासमोर आला या प्राण्यामधील प्रेम पाहून शिकाऱ्याच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले शिकाऱ्याने त्यांना न मारता आपणही मुक्या प्राण्यांची हिंसा न करण्याचे ठरविले देवलोकातून समस्त देव ही घटना बघत होते घटनेची परिणिती झाल्याबरोबर देवी देवतांनी फुलांचा वर्षाव केला तेव्हा शिकारी तसेच मृग परिवाराला मोक्षप्राप्ती मिळाली तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद